ओय, गोल कागद फिरवतो त्याला.
जाऊ दे ना बाई, मग काय एवढं पुस्तकाचं अर्जंट आहे?
नाही ठेवणार.
लागत होतं. या मग त्या साड्या पण बघून घे जा. आण ग पिऊ. बर, चालेल. हो हो हो, या. आण ना ग. एवढं जड आहे तो केक?
नाही.
ठेवा इथं. नाही म्हणे. खोल आता त्याला.
थांब, खोलता.
थांब रे शिव, थांब रे.
मम्मा, इथून छेदून गेले.
हं?
इथून छेदून गेले ते.
काय होऊन गेलंय?
छेद.
छेद.
पूर्ण छेदून गेले.
वा.
25 मिलियन्स.
मिलियन नाही ग, के तो 25K.
मी सांगितलं होतं ना.
कोणाला सांगितलं होतं तू?
तू ला.
ये बघा आमचा केक.
काढते.
बा.
काय पडलं?
काढता का?
साड्या. शिव, काढ रे, कसं करता?
थांब थांब. हा, वरून काढते.
हे असं काय कसं निघत नाही मम्मी, ते पॅक झालेलं आहे.
असं काढणार आहे.
अरे अरे, निघ ना रे.
सरक.
Happy birthday to you, happy birthday to you, असे ते.
थांब, सगळ्यांना दिसू दे केक. ठेव खाली.
अरे, करते माझा लावला.
आम काय?
वा, काय छान बनवलाय म्हणून केक आंटीने.
किती छान बनवलाय.
सरक बाजूला. मोबाईलचा कॅमेरा पुसायचा राहून गेला माझा.
वा, किती छान आहे.
मा बोट नुसता चाकू आणतोय मम्मी, मी चाकू आणते. चाकू आण, इथं आलाय.
इथं सरक शिवम, मध्ये सेंटरला ये.
मग चाकू आणू का?
हं. Thank you so much. आमचे 25K subscriber complete झाल्यामुळे आम्ही आज सेलिब्रेशन करत आहोत. हे सगळं तुमच्यामुळे, यूट्यूब फॅमिलीमुळे झालेलं आहे. Thank you. बापरे, एवढा सुरी आणली तू? छोटी सुरी नाही तिथे?
जात नाही.
कशाला जाऊ दे.
थांब, मी आणतो.
थोडा छोटा.
थांब, मी आणतो.
त्याला तरी समजतं कोणती आणायची बुवा असं. तुला तर काहीच समजत नाही बाई.
धर.
थांब.
ती बी तशीच आहे ना मग?
कशाला तशी अशीन ती बरोबर आहे.
हा.
थांब.
Happy birthday to you.
काय असं व्यवस्थित काय झाले? आपले 25K subscriber कंप्लीट झाले आहेत. सगळ्यांना मनापासून thank you खूप खूप.
25 क्लॅप करायची मग.
कर मग.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25.
हम्म.
K.
हा काय आहे?
25.
25K म्हणजे 25,000 टाळ्या वाजवायला लागतील मग तुला.
Happy birthday to you.
समजलं?
धर.
इंग्लिशमध्ये.
इंग्लिश मध्ये बोलतात.
इंग्लिश मधून सांगू का? 25,000.
Thousand.
समजलं? हा, 25,000 क्लॅप कर मग तू आता.
हो बाप.
एवढे मोठे थाउजंड का?
एवढे मोठे thousand.
Happy birthday to you. असं बर्थडे टू you.
पिऊ तो फ्रीजरचा मोबाईल आण.
आणि हॅपी बर्थडे टू you.
सगळेजण आले का?
मम्मा, खाऊ का?
सगळेजण जॉईन करा पटपट.
खाऊ?
नाही रे, थांब ना, कशाला खाऊ?
घे मम्मी.
मम्मा, मला करतोय खायला.
छोटा बेबी बघ, छोटा बेबी.
हा.
धर, केक आणला.
तर मित्रांनो, आपण 25 क्लॅप केलेले आहे.
हा, तर पुढे काय करायचंय?
कापू?
नको कापू.
कापलो.
आले नाही का मॅडम?
मी सांगितलं दोन तुकडे घेऊन जा म्हटलं पोरांना.
काप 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 काप.
मम्मी, पासपोर्टची बुक थांब, तुला दाखवते मी.
दोन तुकडे.
हा, माझं होमवर्क.
अ बाई, या ना. ये पाहून घे मग साडी.
मम्मी, हे बघते, ये हा येतो होमवर्क. हा बघा या.
अमर, तो पक्षी बघ.
मम्मा लागून गेलं माझ्या इथं.
नाही, किचन मधलं व्यवस्थित येते.
ओय! तू खराबा करतो केकचा. ते हलतंय बरं.
पप्पा, याने बघा काय केलं.
केक का बरं आणले तुम्ही? आमचा हे चालू आहे ना. काय? सेलिब्रेशन 25K झाले ना आमचे.
करून टाकलं मी.
हो का? 25,000 सबस्क्रायबर झाले ना. अरे वा. बघा केक.
ते म्हणत होते भाऊ ते पण म्हटलं नको.
मम्मा, शिवम केक कापल्यावर खाजवतो.
चांगला आहे का?
मस्त आहे ना, घरी बनवला का?
आता एवढं चाटून घेऊन बाकीचं नंतर खाजवतो.
हा, घरी बनवलंय ते. ती जागृती
केक घरी बनवला?
पप्पा, यांनी बघा काय केलं.
होय. हिने बनवलाय का बाई?
पप्पा, पप्पा, हे बघा ना काय केलं यांनी.
हा.
ती एक जागृती म्हणून आहे.
पप्पा, हे बघा पप्पा.
ती नाही का आपण तिला देणार आहे ती
हा.
ऑर्डर.
इकडे बघा हे.
ते बनवते.
मग मी कुठे ना तुला?
हा का?
अय, ते जास्त वाईट वाईट दिसतंय.
अरे थांब ना.
लागून गेलं त्याला.
लाईव्ह केलंय वाटतं ते म्हणे.
येतं का तुम्हाला?
नाही नाही.
बस का?
हा. अरे धर गं बाई, असं पाहून घे पटकन.
पोरी घरी ऐकते. हा.
है ना?
छान आहे का? मस्त आहे ना. पीस कसा आहे तिचा? खोलले बी
पिंक ती बाईने खोलली ती बांगुरीने. हे पाहिजे, हे पिंक पाहिजे का हे पाहिजे तुला?
का? हम्म.
या साड्या नाशिक वरून आता आल्या वापस.
पप्पा, हे काढून घेऊ का?
वापस का बरं आल्या?
हे
मी तुमच्या टाकलेल्या होत्या ना, या नाशिकला चालल्या गेल्या होत्या माझ्या.
नको, राहू दे. काहीच नको करू बेटा.
हम्म.
हे पा ब्लाऊज पीस.
मला पाहिजे होतं हे.
कडक आहे.
असाच राहतो त्याचा पण तसाच आहे, त्याला लेस आहे.
हम्म.
हे बघा.
हा.
है ना?
आमच्या चांगली वाटेल का?
दोघी पण जास्त भारी वाटली, पण मला हीच आवडते छान. त्याला
कारण की विजयाची अशी ते फक्त कॉटनची होती. मला तिचं कॉटन होतं आणलेलं तिने.
हो का?
सेम हाच कलर तुला बोलले नाही का विजयाची?
कॉटन वाटलं नाही, पण ते
मग तिची 850ची होती ऑनलाईन कॉटनमुळे.
कॉटन नाही वाटलं, पण ते पण कॉटनपेक्षा ही छान.
आता ती घरी घरी पाहिजे ना. तिने इस्त्री करायला पाठवली असं चिनू गेली ती इस्त्री करायला.
हम्म हम्म. हे पा गोंडी.
हम्म.
तुम्हाला ती पाहिजे असेल तर ती घ्या, कसं पाहिजे पिंक कलर.
तिला डाग सहन व्हायला पाहिजे रे.
डागचं काय त्याच्यात तरी त्याला उठतंय तेलकट खायच्या ठिकाणी.
माझ्या तर लगेच बघितलं तेलकट डाग दिसतो. घातली तर काय त्या बाईने परत वापस वापरली.
नाही घातला.
ते तर तेलकट डाग
हात बीत लागले असते.
मॅडम, लाईव्ह चालू आहे.
राहू द्या ना मग, ते बी गप्पा ऐकताय आपले. ही घेता का मग? ही जर घेतली ना, ही पिंक ब्लाऊज तुम्ही याच्यावर पण घालू शकता आणि हा याच्यावर पण घालू शकता.
घेऊ कंप्लीट.
बघा बरं. काय म्हणताय कोणा? Happy birthday to dear me. Birthday नाही आहे दादा, आमचे 25,000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले म्हणून आम्ही केक आणलाय.
मम्मा,
2च मिनटं थांब दादा. शिवम,
बाबा, आपण कापून.
थांब ना, थांब ना, कट करायचंय त्याला केक.
कर का?
थांब रे गो दादा, थांब रे.
जाईना, जाईनाच ना.
ते ग असे हात लागले असतील ना त्यांना, म्हणून हे बाया बघताना काहीच नाही काय. घातली बितली नसेल तिने. हा, ते हात लागला.
Happy happy
चला, happy birthday, thank you. Cake दो, ओए बच्चे, केक दो. <laughs> कापा आता.
नहीं, हम नहीं देंगे. कापू.
हां, त्याला केक कापायची जास्त घाई लागली.
मम्मी, याचा हात पकड का?
याची कशी शाईन आहे तशी याची शाईन नाही ना.
हा, पकड. नाही, हे पॅटर्न वेगळं आहे, ते पॅटर्न वेगळं आहे.
याच्यामध्ये नाही भेटणार का गोल्डन शाईन मध्ये?
ओय.
नाही, त्याच्यात गोल्डन कलर नाही ना.
याच्यात शाईन मध्ये.
ये बाया, येस निघून गेला.
क्लॅप करा.
मम्मी.
कॉंग्रॅच्युलेशन्स, 25K subscriber झाल्याबद्दल.
अरे काय काय ना तू.
आजी थांबलाय माझ्यासाठी माती घ्यायला.
मी येते बस.
चला मग मी येते.
कोणती घेऊन जात आहे मग, ही का ती पिंकवाली?
ही पिंक वाली घेऊन जाते ना.
ही तुमची.
माझी आज कापड पाहिजे मला ही.
निशुम तू पण खा.
तसले याच्यात नाही ना हो.
जाऊ दे ना मग, ही एकच घेते मग.
ती घ्या मग एकच.
आईसाठी ना.
तुम्हाला ही तर घेऊन जा, तुम्हाला वाटलं तर राहू द्या, ट्राय करून बघा अशी लावून सगळं.
किती थंड केक खाऊन बघ.
हम्म. ही चांगली वाटते मला शाईन
Happy birthday.
मग त्याच्या Colour मध्ये शायनिंग आली.
अशा याच्यात बी पाहिजे होती असं.
नाही येत त्याच्यात, याच्यात दिसली पण नसती गोल्डन मध्ये. थांब ना तिथे. भाऊला खाऊ घातलं का?
मग हॅपी.
शिवम, काय चाललंय तुझं?
हे पाय काय आहे हॅपी.
एक खातोय अंडा.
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 हा कांदा आहे.
तुझं तिचं सांगते मी तुला, तिचं आईचं ठेवते मी.
तुला नको करायचं.
गाडी आणली ना?
हा, गाडी.
केक घेऊन जाता का मग?
केक घेऊन.
सोमवारी अंडे नको काय?
नाही ग, अंड्याचं नाही आहे ना, घरी बनवलेला आहे तिने.
हा ना. त्याच्यात मागच्या सोमवारी मला लई घडलं म्हणून सांगते.
हा, नाही, अंडा बिंडा नाही टाकलेलं आहे, घरी बनवलं.
दाखव बघ मला आता.
एक डब्यात करून टाकलं. मागच्या सोमवारी भाऊ आलेला होता. आम्ही हॉटेलला गेलो आणि सोमवारी चिकन मटन खाल्लं आणि दुसऱ्या दिवशी आला नागोबा भेटायला मला डायरेक्ट घराच्या पायरीवरच. हे फोटो काढले मी.
दाखव
नमस्कार केला नाही का मग?
मग केला ना.
स्टेटस पाहिला होता.
पाहिलं होतं का?
स्टेटसला थोडी ठेवला होता.
स्टेटसला थोडी ठेवलं होतं मी.
मम्मा त्यांना देते.
मग कोणतरी व्हिडिओ दाखवला होता वाटतं मला.
मीच दाखवला होता.
हे पण डायरेक्ट मंगळवारी इतकं ओरिजिनल
मम्मा त्यांना देते.
हम्म.
घराच्या समोरच दुसऱ्याच दिवशी डायरेक्ट.
गडलं एवढं डेंजर ना. बस बस, एवढं नका देऊ ना पोरांना, राहू द्या ना.
तो बशीन का त्याच्यात?
दे, मी खाईन.
केक दे, केक दे म्हणतो.
काय बघतोय? केक दे.
मी तो म्हणतोय केक दे.
आणि तो पुरा
मम्मी, मी असं खातो.
काय?
Happy happy.
व्यवस्थित काय?
बघ ना, माझ्याकडून खा ना.
शिवम, घे.
काय काय?
सांग. मम्मीकडून काय, मम्मीकडून.
ये छोटू अंडा
घे ग.
ओ हो हो अंडा.
काय झालं? काय झालं?
आ.
नाही.
मम्मी, ते युट्यूबचं म्हटलं खाऊन घेतलं.
खाल्लं का?
उई.
खाली नको पाडू ना.
मम्मा.
प्लेट आण जा.
कॅमेरामध्ये.
मुलं आहे त्याला. कॉंग्रॅच्युलेशन शिवम. प्लेट आणली का?
हा, आणली ना. हे बघ, केकचं म्हटलं खाऊन घेतलं.
हा, मी खाल्लं.
धर, दीदीच्या घरी दिली.
हा.
हा.
सामून आहे ते सामून. मी पूर्ण काम घेऊ.
Thank you.
पोट भरून जाईल माझं.
शिवम पागल आहे का? लहान मुलगा आहे दादा तो, त्याला पागल म्हणून कसं चालेल बरं? लहान मुलं देवाघरचे फुलं असतात. नको शिवम, पाय तुला ते पागल म्हणताय. मी तुला कापून देते ना अशी मस्त व्यवस्थित.
मम्मा.
घे. खाय. खाली पाडून टाकलं पिऊनी. एवढं चांगलं चांगलं. खा.
मी पूर्ण खाऊन टाकतो.
खाऊन टाक. त्याला बोट टोचू नको. तुला फक्त केक खायला दिला ना? बोट टोचायला दिले का?
मी काय बोट टोचतोय का?
मग काय करतोय तिथे?
मी पूर्ण केक खाऊन घेऊ का?
असं खाता का मग? व्यवस्थित खाय ना.
नाही भो, दीदीलाच खावते.
खाय आता. आवाज कमी करा. खाय ना. खा दादा, तुला जसं पटेल तसं खा. बोट टोचून खा, चम्मचनी खा. चम्मच आणू का? चम्मच आणू?
खुद खाऊन घेतो.
खुद खाऊन घे मग. चम्मच आणायला गेलाय शिवम आता. वा वा वा, असं कोण <laughs> तुझ्या नाकाला पण केक खाऊ घालतोय का तू?
नाही गं. जर आता केक लागून गेला. टेस्टी.
हं? काय आहे?
टेस्टी.
टेस्टी का? व्यवस्थित खाय.
इथलं टाकून खाऊन घेतलं मी कसं.
बरं झालं. हो, 25,000, 25K म्हणजे तेवढेच होतात ना, 25,000.
नाही खाऊन टाकतो.
हाय, कोणी पाठवलंय यांना? क्या बेल तुमचं प्ले बटन, पैसे पण नाही भेटत, प्ले बटन पण नाही भेटत. आम्ही सबस्क्रायबर कमवले नाही, ते 25,000 माणसं कमवले तेवढे. आम्हाला ओळखतात, शिवमला ओळखतात. शिवमला ते म्हणजे लाईक करतात ते शिवमला, त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला सबस्क्राईब केलेलं आहे.
इकडचं खातो.
आमचा व्ह्यूचा क्रायटेरिया कंप्लीट झालेला नाही दादा अजून.
मजा आ गया खाने. जेवून आली मग बायको पूजा करून येऊ का? करून घे.
रोज लाईव्ह येता नाही? आम्ही रोज लाईव्ह नाही येत, पण आज केक आणला म्हणून आलो live.
Cake button, cake button one.
काय म्हणे का दादू?
काय नाही. नुसतं बोलत होता.
ये पाय, कुठे कुठे काही पण काढू नको. ती क्रीम क्रीम हा व्यवस्थित कापते.
काय पण बोलत होता तो मला.
काय बोलत होता?
म्हणजे काय म्हणे?
शिरा आहे म्हणा.
तो मला थोडस माहिती नाही लसलं तर म्हणे काय केक म्हणे. म्हटलं काय म्हणे केक म्हणे. मी बोलली केक, मग मी त्याला बोलली केक, मग तो म्हणे काय?
नको खाऊ म्हणा. आतूला देऊन द्यायला पाहिजे होता.
दीदीला माहिती होता, दीदीला देऊन दिला.
बरं झालं.
शोधत होती आई.
हे बघून वाटत आहे सबस्क्राईब विकत घेतात घेतले.
Happy birthday to you.
बरोबर आहे दादा तुमचं. विकत काहीच भेटत नाही असं काही नाही आहे, सगळं विकत घेता येतं, पण आमचे ओरिजिनल सबस्क्रायबर आहेत आणि ते तुम्हाला मेसेजमध्ये सांगून देतील की ओरिजिनल आहेत की नाही. नको सांगितलं ना असं टोचू टोचू.
तो कुठे आहे? मग मी तो कुठे आहे?
मग व्यवस्थित खाय ना.
पप्पा.
व्यवस्थित खाय.
ये पप्पा.
पाय तू.
थोडं.
मग मी रोज लाईव्ह येत नाही ना, त्याच्यामुळे व्ह्यू नाही येत आणि तुमच्या जीवावर काय येते त्याच्यामुळे.
AS More, thank you madam. अय भो, संपला केक, नाही खायचा का आता?
खायचा, खायचा, सकाळी सकाळी टिफिनला.
टिफिनला खाशील? शिवम, हे का मग एक ठेव आता व्यवस्थित.
कसाला बाप?
काय बाप? त्याला हात नको लावू.
ते का बरं दिसतंय इथं?
त्याचा फोटो काढते ना मी म्हणून.
आणि हे का बरं दिसतंय मग दिवार?
दिवार?
हं, ये पाय.
आता दिवार का बरं दिसणार नाही बरं?
जाय. ये पाय.
प्लेट घेऊन ये, मग मी केक ठेवते त्याच्यामध्ये. आणि तिथे जाऊन सगळ्यांना बाय बाय करून दे, thank you करून दे, जा. कसं? हे बघ असं. जा. इथे जा. नेटफ्लिक्स प्रोवाले दादा, आमचे सगळे व्हिडिओ बघा तुम्ही आधी आणि मग बोला तुम्हाला काय बोलायचंय.
मी सांगतो तुला कुठे.
सबस्क्रायबर कोणीच विकत नाही घेतलेले, तुम्ही घेतले असतील. इथं उभा राह. अय, इथं ये.
Bye bye.
इथं आला का? इथं सेंटरमध्ये. आण ग पिऊ, गोणी आणत. गोणी आण, गोणी. हा, इथे ये. गोणी आण.
माझा मोबाईल कुठे आहे?
हा, इथं उभा राह पटकन. गोणी कुठे आहे गोणी? थांब.
माझा मोबाईल कुठे आहे?
थांब, पहिले मला गोणी आणू दे. ये ग पिऊ इथं. ते पुस, केक लागलेला आहे तोंडाला. हा, चला, असं करा. मी गोणी घेऊन येईल हा.
Bye bye.
मी गोणी घेऊन येईल शिवम.
मला मोबाईल पाहायचा आहे.
मोबाईल कशाला पाहिजे तुला आता? केक भेटून गेला ना खायला. केव्हाच
मला पाहिजे.
केव्हाच नाचत होता तुझा, केक आण, केक आण, केक आण. आणलं ना आता केक? 350 रुपयाचा केक आणला तू.
मी सांगतो तर.
काय सांगत होता?
नाही खायचंय मला.
आणि तेव्हा का बरं मग तू चालू होतं तुझं, मी केक आणतो, मी केक आणतो?
मला मोबाईल पाहायचा आहे.
काय पाहू नको. बाय करून दे, मग मी तुला मोबाईल देईन. तिथे पिऊच्या जवळ जाय, तिथे पिऊ जवळ. इकडे सरक, दिसत नाही तुम्हाला.
Bye bye.
इथे बघ, इथे, इथे, इथे बघ.
Bye bye.
Good night, sweet dream बोला.
Good night.
बस बस, तो हात तुटून जाईल ना.
हमारे वीडियो को लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो
आणि सबस्क्राईब करो.
वो जो बड़े वीडियो रहते ना, वो देखते जाओ.
मम्मा, दे ना.
सब्सक्राइब. सब्सक्राइब.
सरका.
सबस्क्राईब. मम्मा, दे ना मोबाईल.
अरे थांब रे.